Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार इथे जास्त किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा. सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आपण काय 100% मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागतंय, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पद्धतीने ज्या पद्धतीने एकत्र पद्धतीने काम करत आहात कुलकर्णी साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली मी अपेक्षा व्यक्त करून जाईन की 2029 ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय devendra fadnavis साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे. नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्यालाच devendra fadnavis म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, हे हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार इथे जास्त किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा.
आपण काय 100% मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागते, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं ती भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही. अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोलेल, पण समोरचा अगर वाकड्यात जायचं ठरत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या, आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने, काय चिंता करू नका, सगळ्या बाबतीत आहे. आता पण मी कलेक्टर कार्यालयाच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अँटी चेंबरमध्ये भेट देऊन आलेलो आहे. इकडचे काही होते अधिकारी, सगळेच आहेत असे नाही, पण काय आहेत मस्ती करणारे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर भारतीय जनता पक्ष आणि परिवाराच्या आहेत नाही. त्यांना थोडं आठवण देऊन आलो की बाबा विसरू नका, बदलीचा जेव्हा चिठ्ठी हातात येईल.